पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
पाहतात महाराष्ट्र न्यूज, अ, आवाज जनतेचा. आपण जाणून आपण आज आहोत विरार नगरीमध्ये. सामाजिक सेवाभावी संघटना याने आज आयोजित केलेलं आहे रक्तदान शिबिर. त्या रक्तदान शिबिरामार्फत त्यांचे मनोगत आपण, अ, त्यांचं जे संकल्पना आहे ती संकल्पना आपण जाणून घेऊया. संभाजी मालप सर आहेत, त्यांच्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यामार्फत आपण जाणून घेऊया. सर.
नमस्कार. नमस्कार, अ, जय हिंद, जय महाराष्ट्र. सामाजिक सेवाभावी संघटना मुंबई. आपण त्याचा जो अ, सर उद्दिष्ट असं आहे संघटनेचं, सामाजिक सेवाभावी संघटनेला हा दुसरा वर्धापन दिवस आहे आणि आपण दरवर्षीप्रमाणे आपण ब्लड कॅम्प ठेवतो आणि अ, जेव्हा अ, जे रक्तदाते किंवा आपले वर्षातून जे डोनेटर आहे ते आपल्याला चांगला प्रतिसाद देतात. अ, संघटनेच्या वतीने सर्व कार्यकर्ते आणि सर्व महिला मंडळ आणि सर्वच उपस्थित यांचे मनापासून आभारी आहे मी. आणि पहिली गोष्ट सर, आपण जेव्हा समाजामध्ये जेव्हा वावरतो तर समाजाचं आम्ही काहीतरी देणं आहोत. नुसतं संघटनेच्या माध्यमातून काम असं नाही आहे, त्याच्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम करते संघटना. आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण ब्लड कॅम्प हा फ्री ठेवतो. ब्लडसुद्धा आपण डोनेटर लोकांना फ्री देतो आणि ज्यांना कोणाला बिल जर कमी करायचं असेल संघटनेच्या माध्यमातून ते सरसुद्धा आपण ब्ल बिलसुद्धा कमी करून देतो. अशा सर उपक्रम आपण राबवत असतो, रोजगार देत असतो. हे सर आपल्याकडे हे चालू असतं सर.
सर, अजूनपर्यंत किती रक्तदाते आहेत ज्यांनी रक्तदान इकडे केलेलं आहे आणि कधीपासून ही सुरुवात अ, झाली आहे?
आतापर्यंत सर आपल्याकडे तीसच्या आसपास आपलं क्रॉस झालेलं आहे. मला वाटतं सकाळपासून आठ वाजल्यापासून आपण हे केलेलं आहे, पण आपलं साडेआठला पूर्ण टोटल काउंटर चालू केलं आहे आणि आतापर्यंत हे झालेलं आहे. नोंदणी आपली शंभरच्या वरती गेलेली आहे. अजून संडे असल्यामुळे सगळे लेट येतात, एक एक चालू झालेलं आहे सर.
सर, तुम्ही ज्या इतर संस्था आहेत ज्या ब ज्या अशा प्रकारे जे कार्यक्रम उपस्थित करतात किंवा कार्यक्रम जे राबवित असतात, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी तर सर आपल्या संघटनेच्या माध्यमातून मी तर सर कुठल्या संघटनेला मी ब्लिंग नाही करू शकत, कुठल्या संघटनेला मी ब्लिंग नाही करू शकत. खरं सर आमच्या सामाजिक सेवाभावीचा दृष्टिकोन तसा आहे. सामाजिक म्हणजे समाजासाठी दृष्ट नन हे करण्यासाठी स संघटना आहे. सेवाभावी म्हणजे समाजातला भावा करण्यासाठी एक आम्ही उपचार ठेवलेला आहे. संघटना म्हणजे पाच बोटाने संघटनेला एकजुटीने घेऊन जाणे संघटना ही संघटना आहे. ह्यासाठी सर आम्ही काम करत आहोत. आणि जो वर्षातून आपण जो एकच ब्लड कॅम्प ठेवतो, स्टेजचा कार्यक्रम, आणि जे वर्षातून बाकीचे सहा कार्यक्रम ठेवतो, हे आपण तळागाळात लोकांना पोचण्यासाठी सर आपण उपक्रम राबवत असतो.
धन्यवाद सर. आपण आता जाणून घेतलं आहे मालप साहेबांच्या म, माध्यमातून की त्यांनी कशाप्रकारे हे जे अ, रक्तदान शिबिर आहे ते आयोजित केलेलं आहे. तर अ, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज अ, रिपोर्टर संदेशसह तुषार मांडवकर. धन्यवाद.